नमस्कार, अ, शिवप्रताप मल्टीस्टेटमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. जागतिक महिला दिनानिमित्त आपण स्त्री शक्ती उन्नती स्पर्धा
आयोजित केली होती.
आयोजित केली होती. त्यामध्ये तीन हजार महिलांनी भरभरून प्रति प्रतिसाद दिलेला आहे. तुमच्या या प्रच प्रचंड प्रतिसादाबद्दल शिवप्रताप आपले <clears throat> स्वा- आभारी आहे.
स्वागत करतो.
यामध्ये आपण तीन क्वेश्चन विचारलेले होते, त्याचे बरोबर आन्सर देणाऱ्या विजेत्यांना आपण लकी ड्रॉ द्वारे पाच बक्षिसं देणार आहोत. त्यामध्ये पहिलं बक्षीस आहे टॉवर फॅन, दुसरं बक्षीस आहे ज्युसर, तिसरं सँडविच मेकर, चौथं हँड ब्लेंडर आणि पाचवं एक बॉयलर. तर आपल्या अं, आपलं फेसबुक पेज आणि इंस्टाग्राम अकाउंट फॉलो करायचं होतं, ही अट होती. आणि त्यानंतर स्पर्धेत ज्या तीन प्रश्नांची उत्तरं बरोबर दिली आहेत त्यां- त्यांच्या चिठ्ठ्या आपण या बॉक्समध्ये टाकलेल्या आहेत. आणि आपले व्हाईस चेअरमॅन आणि संचालक यांच्या हस्ते तसेच उपस्थित सभासद यांच्या हस्ते आपण ते पाच लकी ड्रॉ नंबर काढणार आहोत.
हा, योजनाविषयी माहिती सांगा.
हा, नमस्ते. शिवप्रताप पतसंस्थेने आप लकी ड्रॉ इन्स्टा आणि फेसबुक याद्वारे जे लकी ड्रॉ ठेवला होता काय त्या स्कीम मध्ये भरभरून महिलांनी प्रतिसाद दिला. तर ज्या महिलांनी बरोबर उत्तर दिले त्याचा आता लकी ड्रॉ होणार आहे. पुढचं म्हणजे आम्ही ही योजना महिलांसाठी नेहमी सतत म्हणजे काही ना काही योजना नवीन नवीन आणत असतो. उन्नती महिला बचत खाते आपण सहा महिन्यापासून चालू केलेलं आहे. याचा फायदा असा की त्यांना मोफत एक लाख रुपये पर्यंतचा अपघाती विमा दिला जातो. मोफत म्हणजे की त्या एक लाखाचा जो हप्ता आहे ती बँक भरते, शिवप्रताप भरते. आणि तुम्ही जर ते अकाउंट पाचशे रुपयाने चालू करून त्यावरती ऍव्हरेज बॅलन्स पाच हजारापासून पंचवीस हजारापर्यंत ठेवला तर तुम्हाला ते इन्शुरन्स एक लाखापासून पाच लाख रुपयेपर्यंतचा इन्शुरन्स लागू होतोय. दुसरं, तुम्ही कर्ज काढायचं महिला म्हटल्या तर त्यांना आम्ही उन्नती महिला खात्यावरती एक लाख रुपयेपर्यंत कर्ज पण देतोय. त्या त्यातल्या महिला काही व्यावसायिक असतील आणि त्यांनी जर आमच्या बँकेचा क्यू आर घेतला तर त्यांना आम्ही तीस हजार रुपयाचे लोन बिना जामीनदाराचे इन्स्टंट, म्हणजे दोन दिवसात त्यांनी जर आम्हाला जे डॉक्युमेंट्स हवे आहेत ते डॉक्युमेंट्स आणून दिले की आम्ही बिना जामीनदाराचे त्यांना कर्ज लगेच उपलब्ध करून देतोय, ज्यांना जेणेकरून त्यांच्या ते त्यांना उद्योग वाढीसाठी भांडवलासाठी ते उपयोगी पडतंय आणि त्या स्वतःच्या पायावरती उभा राहून त्यांचा व्यवसाय करू शकतात. पुढे आम्ही आता हे जागतिक महिला दिनानिमित्तच त्या दिवसापासून आम्ही उन्नती महिला रिकरिंग योजना चालू केली आहे, लखपती ठेव योजना. ती योजना पाच वर्षाकरता, एक वर्षापासून पाच वर्षापर्यंत आहे. काय त्याचा बेनिफिट म्हणजे तुम्ही बाबा इकडे कर्ज काढलं आणि इकडे फक्त लोक बायका काय म्हणतात, बाबा आज करू उद्या करू, पण तसं न करता तुम्ही जर ते हप्त्याला बाबा किंवा खातं काढून उन्नती महिला बचत खातं काढून किंवा रिकरिंग खातं चालू केलं तर तुमचं त्याच्यामध्ये बचत होतीये काय, आणि त्याचा फायदा आपल्या संसारासाठी किंवा आपल्या कुटुंबासाठी होतो.
आता आम्ही परवाच जागतिक महिला दिना दिवशी एका महिलेचा एक महिन्यापूर्वी अपघात झालेला, तिला संस्थेकडून मदत केली. तर असंच तुम्ही आमच्या संस्थेवरती विश्वास ठेवा आणि संस्थेला अवश्य भेट द्या. धन्यवाद. लकी ड्रॉला सुरुवात करतो.
आता आपण लकी ड्रॉला सुरुवात करत आहोत. पहिल्यांदा आपण पाचवी पाचव्या नंबरची चिठ्ठी काढणार आहोत एक बॉयलरसाठी.
या तुम्ही काढा.
काढा एक.
हात जातोय का त्याच्यामध्ये बरोबर?
जाते.
जातोय.
जातोय का?
जातोय जातोय.
मोठं करूया.
कटर कटर
आपण एक चिठ्ठी आली म्हणजे बस.
हा,
हा, दाखवा पुढे दाखवा.
फक्त वरचीच येते ना.
अमृता अविनाश पाटील.
सांगली.
त्यांना एक बॉयलर असेल ना मॅडम, परत आणखी एकदा.
आता हे चौथा ना.
हम्म
हा, चौथं.
हम्म
याच्यानंतर चौथा नंबर आहे हँड ब्लेंडरसाठी.
हॅलो
उघडा तुम्ही.
वाचा ना.
सविता प्रशांत शितोळे विटा.
अरे
हँड ब्लेंडर मॅडम, हे करा, बक्षीस पुकारा.
यानंतर तिसरा नंबर आहे सँडविच मेकर.
हॅलो हॅलो काढा.
बोट वर अडकलं.
सरळ सरळ हात घाला, सरळ हात घाला.
एक एक सिंधुताई सदाशिव जाधव, गाव वडगाव.
यानंतर दुसरा नंबर आहे ज्युसर.
फाडू दे का अजून? राहू दे.
सायली दिलीप ढोर, जत.
आता तुमच्या दोघांपैकी एक काढा.
आम्ही काढू का?
हा, तुमच्या दोघांपैकी हा काढा की.
हा काढ झालं.
हा,
आता पहिल्या नंबरसाठी आहे टॉवर फॅन.
एक लाख.
नका बोलू.
का? अरे विटाला लागलेच की. मिरज.
मिरज.
संपदा उदय कुलकर्णी, मिरज. वाटून गेलं ना कुठं, डबल गेलं ते.
होय, बरं झालं.
हा, पाच ठिकाणी पाच लागले.
मॅडम, विट्याचे नंबर ऑफ कस्टमर जास्त आहे, त्यामुळे विटा एक सापडणारच त्यात.
हो हो हो. एक राहणार. लोक महिला दिन प्रमाणे हे जे लकी ड्रॉ झाला, त्याशिवाय लकी ड्रॉचा उद्देश एवढाच आहे की लोकांना ह्यातनं काहीतरी एक प्रेरणा मिळू आणि जे महिला आहेत हे आमचे बऱ्यापैकी कस्टमरचा मोठा बेस आहे. म्हणजे आज शिवप्रतापचं ग्रोथ पडलं तर मला वाटतंय महिलांशिवाय आमचा ही बँक चालली नसती. त्यांच्या विश्वासावरती बऱ्यापैकी तुम्ही तुमच्या त्या घरच्या दायऱ्याच्या बाहेर येऊन काम करताय, सेव्हिंग्स करताय आणि आम्ही नवीन नवीन स्कीम राबवत राहतो, तुम्हाला त्याचा फायदा मिळत राहील. आणि कुठलाही काय त्रास होत असेल किंवा काय असेल तर आमची लोक इथं तुम्हाला सेवा करायला सतत तत्पर असतात आणि असंच तुमचा प्रतिसाद प्रतिसाद द्या आणि आपण एकत्र वाढू, एवढंच माझं म्हणणं आहे आणि मी समाप्त करतो.